Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, आज मी अशा ठिकाणी आलो, तुम्ही माझ्या मागं बघत असाल, तुम्ही बघा इथे शिवाजीनगर वाहतूक विभाग pune शहर. मुद्दा हा आहे की इकडे एक घटना घडली होती, इथे एक अशी घटना घडलेली आहे. त्या घटनेची आज टी व्ही टेन तुम्हाला प्रत्यक्षदर्शी जी व्यक्तींवर जी घटना घडली त्याच्या सहित आपण ती तुम्हाला माहिती देणार आहे. तर काय आहे ही घटना आणि कुणावर ही घडलेली आहे, आम्ही तुम्हाला लवकरच आम्ही त्यांना भेटत आहोत तुम्हाला. तर आपल्या जवळ आहेत विजय सागर साहेब. विजय सर, काय नक्की घडलं इथं तुमच्या तुमच्याबरोबर?
माझी एक टू व्हीलर होती. ती टू व्हीलर मी जंगली महाराज रोडला पार्क केली होती, फुटपाथच्या वरच्या बाजूला, जिथं लोकांना अडचण होणार नाही अशी. तर ती टू व्हीलर ही माझी ओढून ह्या ठिकाणी आणली गेली आणि मला एक मेसेज आला की तुमची टू व्हीलर इथं आणली, एवढा एवढा दंड आहे तर तुम्ही भरा.
बर. हम्म. हम्म. हम्म.
मी इथं आलो आणि दंड भरला.
हम्म.
इथे एक महिला Police होत्या, तर त्यांच्याकडे किल्ली नव्हती.
हम्म. हम्म.
माझी गाडी ही आतल्या बाजूला एक गोडाऊन आहे, त्या साईडला गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये हे गाड्या ठेवतात.
त्या साईडला गोडाऊन आहे, चला ना सर बघू ना आपण ते त्या साईडला.
आणि बघितलं तर गाडी तर गोडाऊनमध्ये आहे, परंतु Police कर्मचारी ज्या ज्यांनी उचलली होती त्या इथं नव्हत्या आणि त्यांच्याकडे किल्ली होती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मला तर बँगलोरला जायचं होतं विमानाने आणि त्यामुळं लवकर जायचं होतं.
हम्म.
साधारण ही दुपारी दीड दोनची घटना असेल.
अच्छा.
आणि ती गाडी इथं दिसतीये मला, मी दंड पण भरलाय, पण गाडी सोडवायला Police नाहीये.
हम्म. बर.
आणि गा वाट बघत बसलो त्यांची, कोणी येईना, म्हणून मी फेसबुक लाईव्ह चालू केलं.
हां.
नमस्कार, आत्ता मी इथं चलनचे पैसे भरले, परंतु माझा व्हिडिओ लाईव्ह गेला होता आणि आत्ता या मॅडम म्हणतायत की तुम्हाला हजार रुपये फुटपाथवर पार्क केले म्हणून कॉर्पोरेशनचे पैसे भरायला लागतील, असं यांचं म्हणणं आहे. मग आता जे चलन केलेलं आहे टोईंगचं किंवा पाचशे रुपयाचं जे काही चलन केलं होतं ते चलन कुठलं होतं, आणि त्याची मी पावती ऑलरेडी महाट्रॅफिकवर भरलेली आहे की मी दंड भरलाय, माझी गाडी नाही इथं, पण मला एअरपोर्टला जायचं आहे चार वाजता, तरी असं असं आहे इथं.
बर. हम्म.
आता कसं आहे की नो parking चे मी दंड भरला, ठीक आहे, आणि मी फेसबुक लाईव्ह चालू केलं कारण इथं कोणीच कर्मचारी नाही.
हम्म. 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 हां.
त्यानंतर एक महिला कर्मचारी आली आणि ती म्हणली तुमची तुम्ही व्हिडिओ करताय का?
बर. हम्म हम्म हम्म
म्हणलं हो, मी व्हिडिओ करतोय. मग त्या म्हणल्या की ते तुम्हाला अजून हजार रुपये दंड भरायला लागेल कॉर्पोरेशनचा, आणि ते म्हणले तो कॅश भरायला लागेल.
बर बर
आणि त्यांनी पावती पुस्तक दाखवलं.
बर. कसलं होतं हे हजार रुपये?
हजार रुपये म्हणतात कॉर्पोरेशनचा दंड, parking तुम्ही ह्याच्यात फुटपाथवर पार्क केली गाडी म्हणून.
बर
सदर दंड हा मी देणार नाही असं स्पष्ट सांगितलं मी.
बर
पाहिजे तर तुम्ही माझा गुन्हा नोंदवा माझ्यावर.
बर.
आणि मी त्यांना म्हणलं की मी जो काही दंड आहे जो maharashtra शासनाचा Police डिपार्टमेंटने ठरवून दिलेला ऑनलाईन महा ट्रॅफिक ॲपप्रमाणे मी भरलेला आहे, तरी तो मला द्यावा.
हम्म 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 हम्म
मग त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, त्यांची गाडी सोडून द्या.
अच्छा. हम्म
मग नंतर माझी गाडी सोडण्यात आली. आता ही सर्व घटना झाली.
हम्म
मी त्या दिवशी गाडी घेऊन गेलो आणि नंतर बँगलोरला गेलो.
हम्म हम्म
आता माझं हे फेसबुक LIVE झालं होतं, ते प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं.
हम्म वा बर.
आणि ते व्हायरल झाल्यानंतर सदर मुलाखत ही जवळजवळ अकराशे लोकांनी शेअर केली आणि व्ह्यूज पण भरपूर झाले होते, जवळजवळ बारा पंधरा हजार व्ह्यूज झाले होते तेव्हा.
हां. हम्म बर बर बर
त्यामुळं आणि त्यात काही लोकांनी अश्लील कॉमेंट केल्या होत्या महिले पोलीसबद्दल.
बर. ठीक आहे. हां ठीक आहे.
परंतु यांनी काय केलं, मला वाटतं दोन दिवसांनी म्हणजे एकोणतीस तारखेला एकोणतीस एकोणतीस नोव्हेंबरला माझ्यावर एफ आय आर दाखल केला
हम्म हां हम्म बर. कलम काय होती?
आणि त्यात कलमं लावले होते पाचशे हां पाचशे पाचशे चारशे नव्याण्णव चौतीस आणि असा एफ आय आर लावला त्यांनी.
पाचशे एक. हां. अच्छा. पुढे.
आणि मला एका पत्रकारांनी सांगितलं की तुमच्यावर एफ आय आर दाखल झाला आहे त्या त्याबद्दल.
बर
म्हटलं मी तर शिवीगाळ केलेली नाही आहे, माझ्याबद्दल माझ्यावर जी आपबीती आहे ते फक्त मी सांगितलं आहे आणि तरी देखील हा एफ आय आर केला हा चुकीचा आहे, अशा दृष्टीने झालं होतं.
बर. बरोबर आहे. बर. अच्छा.
मग मी तिकडूनच आमचे ॲडव्होकेट सत्यामुळे त्यांना फोन केला की बाबा मला असं असं झालं आहे, हे मला Police त्रास देत आहेत, माझ्यावर चुकीचा एफ आय आर दाखल केला आहे.
बर बर. अच्छा अच्छा. बर बर.
त्यांनी पण ऐकून घेतलं आणि लगेच मला बेल ॲप्लिकेशनसाठी इथं दिलं.
अच्छा. बर बर.
बेल घेतली, दोन दिवसात बेल घेतली.
हम्म. अटक वगैरे झाली नाही तुम्हाला?
त्यानंतर आम्ही अटक नाही झाली.
बर
त्यानंतर मग ज्या वेळेला बेल झालं, सगळं झाल्यानंतर काहीच Police त्यांच्या दृष्टीने तपास करत नव्हते किंवा सबमिट करत नव्हते आणि उगीचच माझ्यावरती गुन्हा नोंदलेला होता.
बर.
मग त्यामुळं ते गुन्हा काढण्यासाठी म्हणून एक सहा महिने आम्ही वाट बघितली आणि हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये आम्ही एफ आय आर दाखल कर म्हणजे कॅश स्क्वॅश करण्यासाठी म्हणून अर्ज दाखल केला.
हम्म. दाखल केलं. बर. हां.
आणि तो अर्ज दाखल केल्यानंतर साधारण आठ ते नऊ महिन्यानंतर म्हणजे आमचं आधी हिअरिंग झालं तिथं काही आठ ते नऊ महिन्यानंतर यांच्याकडनं माझ्यावरचे चार्जशीट काय आहेत ते सबमिट केले गेले कोर्टात, परंतु त्यातमध्ये कुठलेच चार्ज ठेवू शकले नव्हते, कारण काय ते सिद्धच होत नव्हते.
हम्म. हम्म. बर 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 बरोबर आहे.
आणि त्यानंतर हायकोर्टात जेव्हा आम्ही म्हणलं तर हायकोर्ट आम मला म्हणलं की तुम्ही असं करा, आता इथं खालच्या कोर्टात चार्ज फ्रेम केलेत तुमच्यावर, तर तुम्ही तिथंच लढा.
हां हां सुप्रीम कोर्ट. अच्छा.
आणि त्यांनी म्हणजे निकाल न देता स्वतःचं टाळलं हायकोर्टने.
हां हां अच्छा, हायकोर्टनं.
हां, हायकोर्टने टाळलं निकाल देणं आणि एक असं दिलं की तुम्ही आता खालच्या बाजूला तुमची बाजू मांडू शकता, म्हणजे डिस डिस्ट्रिक्ट कोर्टला.
बर. अच्छा अच्छा. बर. हां, डिस्ट्रिक्ट कोर्टला. हां,
त्यामुळं आम्ही त्याच्यावर अपील केलं सुप्रीम कोर्टात.
बर. ओके.
आणि सुप्रीम कोर्टात अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निकाल दिला की हा खरं तर निकाल हा हायकोर्टनीच द्यायला पाहिजे होता आणि तिथंच क्वॅश व्हायला पाहिजे.
अच्छा. हां हां. अच्छा. अच्छा.
ती जी कलमं लावली ती चुकीची आहेत. एक सामान्य नागरिकाला हे पोलिसांनी छळवणूक केल्यासारखं आहे आणि तो आम्ही रद्द करत आहोत आणि त्याच्यावरची सगळी प्रोसेसिंग पण रद्द करत आहोत, अशा रीतीने निकाल दिला.
बर. बर बर. तर त्याच्यावर त्याच्या पुढे काय झालं हे तुम्हाला स्वतः विजय सागर तर सांगितलं आहे त्यांनी, आणि लीगली ॲस्पेक्ट ह्याचा काय आहे ह्याची पूर्ण माहिती आज आपल्याला सत्येंद्र मुळे, ज्यांना सत्यामुळे ह्या नावाने जास्त ओळखलं जातं, पुण्यामध्ये एक मान्यवर वकील आहेत आणि त्यांची लोकसेवा हा पहिला त्यांचा धर्म आहे, तो ते पाळतात. ते आपल्याला ह्या सगळ्या केसबद्दल त्यांची भूमिका काय होती हे सगळं सांगणार आहेत. मित्रांनो, सत्या मुळे.
नमस्कार मित्रांनो, Vijay Sagar versus state of Maharashtra एक लँडमार्क केस आहे, ज्या केसला तडीस नेण्यास साधारणतः दोन वर्ष लागले. ज्या Police नाईक आहेत त्यांनी विजय सागर यांच्यावरती एफ आय आर नोंदवली. एफ आय आरमध्ये section five hundred I P C म्हणजे डिफेमेशन, फाय झिरो नाईन म्हणजे outraging women's modesty, section sixty seven I T act म्हणजे ट्रान्समिटिंग ऑब्सिन मटेरियल आणि थर्टी फोर म्हणजे एकत्र कॉन्स्पिरसी करून एकत्र करणे हे सगळी घटना, असे सेक्शन्स त्यांनी केलेले. आता आपण पहिल्यांदा अँटिसिपेटरी बेल घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये एफ आय आर क्वॅशिंग करण्याकरता गेलो. मुंबई उच्च न्यायालयाचं म्हणणं असं पडलं की आता चार्जशीट फाईल झाली असल्यामुळे आपण क्वॅशिंग करू शकत नाही आणि त्यांच्याकडे वेगळे मार्ग आहेत. विजय सागर यांनी हार न मानता आम्ही मुंबई उच्च न्यायालयातला निर्णय घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथे आम्हाला न्याय मिळाला. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की विजय सागर यांनी फेसबुक LIVE केल्यामुळे महिला Police कर्मचाऱ्याची मानहानी झाली नाही, डिफेमेशन झाली नाही, अब्रूची नुकसानी झाली नाही आणि त्यांच्या कुठल्याही वक्तव्यामध्ये किंवा पोस्टमध्ये कुठेही ऑब्सीन मटेरियल नव्हतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने न्यायनिवाडा असा दिलेला आहे की एफ आय आर क्वॅश केलेली आहे आणि ह्या सगळ्या लढ्याला साधारणतः दोन वर्ष लागले. आणि ह्याच्यातनं मुद्दा असा अधोरेखित होतो की सेक्शन फाय हंड्रेड डिफेमेशन हा मुद्दा काही एफ आय आरचा मुद्दा नाही आहे. याच्याकरता सी आर पी सीमध्ये एक वेगळी प्रोसिजर दिलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने असं नमूद केलेलं आहे की पोलिसांनी सा सर्वसाधारण विचार किंवा डोकं न वापरता सेक्शन फाय हंड्रेडची एफ आय आर केलेली आहे. फाय झिरो नाईन ह्या ऑप्सी आउटरेजिंग मॉडेस्टी ऑफ वुमन या मुद्द्यावरती देखील काही ॲप्लिकेशन ऑफ माइंड नव्हता आणि सेक्शन सिक्स्टी सेवन अंतर्गत देखील कुठलाही गुन्हा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनात आला नाही.
तर सर, आता तुमच्यावर जे खोटे आरोप झालेत असा त्याचा अर्थ होतो, सिद्ध होतो, त्यांच्यावर काय कारवाई झाली का ज्यांनी तुमच्यावर खोटे आरोप केले?
आता माझ्यावर खोटे आरोप केलेत म्हणून मी ऑलरेडी Police कमिशनर आणि त्या व्यक्तींना सरळ नोटीस दिलेली आहे आणि डिफामेशनची केस ही मी त्यांना त्यांच्याविरुद्ध नक्कीच दाखल करणार आहे.
हम्म. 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 अच्छा,
माझी बदनामी केली गेली, मी काही केलेलं नसताना प्रतिष्ठित नागरिक आहे, ग्राहक पंचायत म्हणून त्या एफ आय आरमध्ये देखील ग्राहक पंचायतचं नाव आणलं आहे.
ओके. प्रतिष्ठित नागरिक एक, ओके ओके, त्यांनी मेन्शन केलं. अच्छा अच्छा, बर, हां,
त्यामुळे हे चुकीचं आहे. माझ्या संस्थेला पण बदनाम केलं गेलं आणि लोकांची दृष्टी म्हणजे हा महिलेकडं वेगळ्या दृष्टीने बघतो का काय असं झालं, कारण माझ्यावरती जी कलमं लावली गेली ती चुकीची होती.
असं होऊ शकतं, बरोबर. बर बर बर. सर, फारच एक विचित्र परिस्थिती तुमच्यावर उद्भवली होती. सर, एक दुसरा एक याला भावनिक टच असा आहे की तुम्ही फक्त एकटे नाही आहात, तुमच्या म्हणजे मिसेस असतील, तुमचा मुलगा मुलगी असतील, तर त्यांची काय या दोन वर्षामध्ये
मुलगी आहे. त्या दोन वर्षात म्हणजे आता गुन्हा दाखल झाला आहे, काय होईल त्यात मी स्वतः डी आर डी ओमध्ये सर्व्हिसला होतो, गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि गव्हर्नमेंट सर्वंटवर गुन्हा हे अजून परत पेन्शनला प्रॉब्लेम येईल का, हे असे सगळे इश्यू येतात.
बर, अच्छा, हां, अरे बापरे, अच्छा,
पोलिसांना काय गुन्हा दाखल करून मोकळे होतात, पुढे तपास करत नाहीत, परंतु नंतर भोगायला जे लागतं ना ते महत्त्वाचं आम आमच्यासारख्या सामान्य माणसाला, त्यात गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर त्याला अजून त्रास होतो.
बर. बर, हां
त्यामुळे हे चुकीचं आहे.
हां हां.
Police हॅरॅस करतायत सामान्य नागरिकांना.
आता या दोन तीन मुद्दे ह्याच्यामध्ये निघतात, बरोबर आहे. सामान्य नागरिकांनी किंवा सर्वसामान्य माणसानं कोर्टाची पायरी चढू नये, तुम्हाला न्यायालया न्यायालयानं तुम्हाला चढावी लागली. सर, ते कोर्टाची पायरी चढणं म्हणजे खर्चिकसुद्धा आहे, त्रासदायकसुद्धा आहे.
बरोबर बरोबर.
तर ह्या संदर्भातले तुम्ही जरा थोडेसे खुलासे केलेत ना तर नागरिकांना बरं पडणार आहे.
सत्यामुळे यांच्याशी आमचं असोसिएशन गेले तीन चार वर्ष आहे ग्राहक पंचायतच्या माध्यमातून, पी आय एल त्यांच्यामार्फत केलेले आहेत आपण, त्या त्यामुळं ओळख होती.
हां, म्हणजे अशी तुमची ओळख होती, असोसिएशन होतं.
त्यामुळं लकीली त्यांनी माझ्याकडनं एक रुपया देखील फी घेतलेली नाही, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो.
क्या बात आहे.
परंतु सामान्य माणसाला जर एफ आय आर स्क्वॅश करण्यासाठी हायकोर्ट सुप्रीम कोर्टपर्यंत जायचं झालं तर दहा लाख रुपये खर्च येतो.
हां हां
त्यांनी आणायचे कुठून आणि खायचं काय त्यांनी, हा प्रश्न आहे.
बापरे. बर सर, तुम्ही तुम्हाला माहीत होतं की तुम्ही काही चुकीचं केलं नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे स्त्रियांच्या बाजूने जे काय सगळे निकाल आहेत, न्याय आहेत किंवा त्यांच्या बाजूनं लोकांच्या बघण्याची भूमिका आहे, तर ह्या तुमच्या संदर्भात तुम्ही आता म्हणजे पुरुषांनी काय करावं, सरळ म्हणणं असं आहे की जे खऱ्या वागतात त्या पुरुषांनी काय करावं महिला अधिकाऱ्यांच्या बाबतीत?
माझं एवढंच म्हणणं आहे, तुमच्यावर कुठलेही आरोप महिला अधिकारी करू शकतात, तर सरळ फेसबुक लाईव्ह करून जा तुम्ही अधिकाऱ्यांकडं, की त्यामुळं तो ऑनलाईन असतो व्हिडिओ, त्यात छेडछाडचा प्रश्न येत नाही आणि तुम्ही काही वागवं बोलले नाही त्यांना हे दिसतं त्यात. त्यामुळं तुम्ही कुठलीही शिवीगाळ न करता फेसबुक लाईव्ह करा, तुमचे प्रश्न डायरेक्ट मांडा, त्याने फरक पडेल, पोलिसांवर पण पडेल.
क्या बात. बर,
शेवटी महिला असू किंवा पुरुष असू, हे सर्व हे अधिकारी आहेत, ते सेवक आहेत जनतेचे आणि जनतेच्या टॅक्समधूनच त्यांना पगार मिळतोय.
वा, अगदी एकदम. क्या बात, क्या बात.
त्यामुळं त्यांनी देखील हे जाणावं की जनता ही राजा आहे, आपल्याला रोजगार देणारी जनता आहे, हे त्यांनी जाणव जाणीव असावी.
जाणीव असावी त्यांना. बर.
टी व्ही टेन अशी जनजागृती करतंय, ग्राहकांना जागृत करतंय, नागरिकांना दिलासा देण्याचं काम करतंय, त्याबद्दल टी व्ही टेनचे मिलिंद जाधव यांचे शतशः आभार. नमस्कार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.